सर्वात मोठी धक्कादायक बातमी सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातून येते. बापानेच केला स्वतःच्या मुलीवरच अत्याचार. तेरा वर्षाच्या अल्पवयीन लेकीनं उघड केला प्रकार, चार महिने करत होता अत्याचार. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमदी गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका तेरा वर्षाच्या मुलीवर बापानंच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या नराधम बापावर बालकांचा लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेत जन्मदात्या बापानंच तिच्यावर अत्याचार केले. धक्कादायक म्हणजे चार महिने हा प्रकार सुरू होता. ही घटना लक्षात येताच मुलीच्या आईनं पतीला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ऐकत नव्हता. अखेर शुक्रवारी सकाळी तिनं उमदी पोलीस ठाण्यात धाव घेऊन महिला अंमलदारांना याबाबतची माहिती दिली आहे. पोलिसांनी या तात्काळ कार्यवाही करत त्याला गजाआड केलाय. पोलिसांनी पीडितेसह तिच्या आईचा जबाब नोंदवलाय. यावेळी पीडित मुलीनं अधिकाऱ्यांसमोर बापाच्या अत्याचाराबाबत माहिती दिली आहे. या अत्यंत गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत उमदी पोलिसांनी नराधम बापास ताब्यात घेतलाय. मात्र केलेल्या या निर्दयी कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर लवलेशही नव्हता. अधिक तपास पोलीस करत आहेत.